लोणंद येथील बुद्ध विहारामध्ये लेखिका राजश्री कांबळे लिखित इंग्रजी शिकू या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा झाला संपन्न. लोणंद येथील समस्त खरात हितवर्धक संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष दयाभाऊ खरात आणि त्यांचे सहकारी यांच्या पुढाकारानं हा सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार खरात, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शेळके पाटील, युवा नेते निलेश शेळके, डॉक्टर विलास खरात इत्यादी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना सर्वांनीच या कार्याचा गुण गौरव केला. तसेच आज इंग्लिश मीडियमला भरमसाठ फी भरून आपण मुलांना इंग्लिश मीडियममध्ये टाकतो, मात्र या ठिकाणी समस्त खरात हितवर्धक संस्थेच्या माध्यमातून विनाशुल्क कुठलीही फी न आकारता मुलांना इंग्लिश शिकवलं जातं. या संस्थेत शिक्षिका ज्ञानेश्वरी कांबळे यांनी कुठलाही मोबदला न घेता या लहान मुलांना शिकवण्याचं, ज्ञानदानाचं कार्य अतिशय सुंदर रीतीनं त्या करत आहेत. तसेच या संस्थेचे अध्यक्ष दयाभाऊ खरात यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात सागर शेठ गालिंदे, महम्मद कच्ची, शिक्षिका ज्ञानेश्वरी कांबळे, समाजसेवक कय्यूम मुल्ला, ज्येष्ठ पत्रकार बाळ लोणंदकर, नंदकुमार खरात, यशवंत खरात, युवा नेते राजाभाऊ खरात, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच समस्त खरात हितकरी संस्थेचे कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
नमस्ते, मी राजेश्वरी कांबळे आणि इथे सर्वजण मला ओळखतात इंग्लिश विषय शिकवणारी शिक्षिका म्हणून. तर मी खूप वर्ष इंग्लिश मराठी माध्यमातील मुलांसाठी शिकवते आणि माझा खूप वर्षापासूनचा एक विचार आहे की एक अशी चळवळ उभी करावी की मराठी शाळेत शिकणारा, मराठी बोलणारा मुलगा इंग्लिश न भीता बोलू शकेल, त्याला इंग्लिश छान वाचायला, लिहायला आणि बोलायला जमेल. दुर्दैवानं आज हे चित्र नाही आहे आणि त्याची सुरुवात करण्यासाठी एक पहिलं पाऊल म्हणून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे, चला इंग्रजी शिकूया. ओ सॉरी, चला इंग्रजी शिकूया. तर या पुस्तकामध्ये बिगिनर लेवलची जी मुलं आहेत छोटी छोटी, ज्यांना ABCD शिवाय इतर काही येत नाही, तर त्यांना स्पेलिंग कसे बनवायचे, टू बीचे फॉर्म्स वापरून वाक्य कशी बनवायची, त्या वाक्याचा प्रश्न कसा बनवायचा, नकारार्थी वाक्य कशी बनवायची, हे सगळं ह्या पुस्तकामध्ये अतिशय सोप्या भाषेत मी सांगितलेलं आहे. कारण माझे वडीलच शिक्षक असल्यामुळे सिम्प्लिफिकेशन म्हणजे मुलाला सोप्यात सोपं करून सांगणं हे शिक्षकाचं मुख्य काम आहे, हे त्यांनी मला शिकवलेलं आहे.
तर मी अशा पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे की हे पुस्तक मुलगा स्वतः एकटा वाचत बसला तरी त्याला शिक्षकाची गरज लागणार नाही आहे. ते त्याच्या आकलन होईल त्याला, त्याच्या वयाच्या मानाच्या बुद्धीला, इतक्या सोप्या भाषेत मी ते लिहिलेलं आहे. आणि मी दया खरात सर आणि डॉक्टर विलास यांचे आभार मानते की त्यांनी हे पुस्तक या विहारातील मुलांना उपलब्ध करून दिलं आणि ही सुरुवात आहे. मला हे पुस्तक महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेच्या तमाम गरीब मुलांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि विलास खरात, डॉक्टर विलास खरात यांनी त्यांचं सामाजिक भान दाखवलं, याचं मी कौतुकही करते, अभिनंदन करते आणि त्यांचे आभार देखील मानते. आणि आज 15 मुलांना हे पुस्तक दिलं आहे, भविष्यात 15,000 मुलांपर्यंत हे पुस्तक जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
पण सुरुवात केली याला आज 2 वर्ष होऊन गेलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ग्रामीण भागातल्या मॅडम ज्याप्रमाणे बोलले की ग्रामीण भागातल्या मुलांना चांगलं इंग्लिश बोलता यावं, वाचता यावं आणि स्पिरिच्युअली त्यांनी ते व्यक्त करावं, इथपर्यंत मुलांची तयारी झाली पाहिजे. आणि खरी बाब आहे, आमच्या वेळेस 5वी 6वीपासून इंग्लिश चालू आहे आणि आता पहिलीपासूनच असल्यामुळं मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढणार आहे. दुसरी गोष्ट अशी की ग्रामरशिवाय तुम्ही व्यवस्थित इंग्रजी बोलू शकत नाही. ग्रामर हा बेस आहे इंग्रजी बोलण्याचा. सगळे का म्हणजे टेन्स, परत काय प्रोनाऊन्सिएशन्स वगैरे जे असतात ते व्यवस्थित उच्चार मुलांना व्हावेत यासाठी या पुस्तकाचा फार मोठा उपयोग होणार आहे. आणि मी कांबळे मॅडमचं एक स्तुती मानण्यापेक्षा त्यांचे आभार मानतो की त्यांनी या क्षेत्रामध्ये, त्यांचं कुटुंबच या क्षेत्रात आहे, म्हणजे अगदी त्यांचे वडीलसुद्धा इथं प्रिन्सिपॉल होते इंग्लिश मिडियमला. तर ह्या कुटुंबाने सर्व शिक्षणामध्ये त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे, शिकवण्यात आयुष्य घालवलेलं आहे आणि तेही इंग्रजी मीडियममध्ये. आणि कांबळे मॅडमचे मी आभार मानतो की त्यांनी त्या मुलांच्या म्हणजे त्या मुलांना चांगलं बोलता यावं, वाचता यावं म्हणून त्यांनी ते पुस्तक ग्रामरचं लिहिलेलं आहे. आणि ग्रामर असल्याशिवाय तुम्ही इंग्रजीमध्ये पुढं जाऊ शकत नाही. तुम्हाला बोलताना म्हणजे आता समजा मी जेवण केले, I am eating, असं नाही होत, असं होत नाही. I had meal किंवा I have meal, आता मी जेवतोय, हे इथपर्यंत ठीक आहे. पण ते शब्दशः भाषांतर करणं आणि ग्रॅमॅटिकल बोलणं यात फार मोठा फरक आहे. तर आजचा हा स्तुत्य कार्यक्रम घेतलेला आहे आणि मी सर्वांचे आभार मानतो. स्पेशली दया खरातांनी यात फार मोठं योगदान दिलेले, डॉक्टरांनी दिलेले, आमचे लक्ष्मण ताते आहेत, मोहम्मदभाई आहेत आणि सगळे गावकरी आहेत. गावातले जे काय पुढे येऊन मदत करता येईल त्यांचे आभार मानले पाहिजेत. त्यांनाही मान दिला पाहिजे, कारण त्यांनाही याची तेढ निर्माण झालेली आहे की मुलांनी शिकावं आणि ज्या मुलांना चांगलं बोलता येईल, चांगलं लिहिता येईल, टेन्शन्स कळतील, तीच मुलं पुढं पुढं जातील आणि चांगल्या शैक्षणिक क्षेत्रात म्हणजे चांगल्या डिग्र्या मिळवतील, इंजिनिअरिंग.
जमलेले लोणंदमधील लोणंदच्या जडणघडण क्षेत्रातील हातभार लावणारे सर्व मान्यवर ग्रामस्थ, विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, मी एवढंच सांगेन की कोणीही कुठलाही व्यापारी असेल किंवा एखादा एक छोटं उदाहरण द्यायचं झालं, एक कापड दुकानदार असतो, त्याला वाटतं का की आपल्यासारखा दुसरा कापड दुकानदार व्हावा गावात? परंतु एक शिक्षकच असा आहे की त्याला वाटतं की आपल्यापेक्षा चांगलं विद्यार्थ्यांनी बोलता आलं पाहिजे, शिकता आलं पाहिजे. हेच विचारधारा जपून तुम्ही पुस्तकात ते काढलं आणि ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेले आहे. कारण कला आणि क्रीडा असे एक क्षेत्र आहे आणि शैक्षणिक की या सर्व शिक्षक लोकांना वाटत असतं की आपल्यापेक्षा उच्च प्रतीचा तिथं तो विद्यार्थी घडावा आणि हेच कार्य आज या शिक्षकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यांच्या या कार्याला खूप सलाम. कारण आता आपण पाहतोय की शाळेच्या इमारती उभ्या राहतात, खूप चांगल्या इमारती उभ्या राहतात. आपली जिल्हा परिषद शाळा किती छान उभी राहिली, परंतु पालकांची अपेक्षा त्यापेक्षा वेगळी असते. त्यात दर्जेदार आणि गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळालं पाहिजे. भला आम्हाला वडाच्या झाडाखाली बसवा, पण आम्हाला शिक्षण हे कसं मिळालं पाहिजे? गुणवत्ता, आणि त्यातून गुणवत्ता चांगली झाली पाहिजे. याच ध्येयधोरणातून आपली वाटचाल चालू आहे. जे महापुरुषांनी आपल्याला सांगितले ती वाटचाल आपण पुढं साकार करतोय, याचा अभिमान वाटतो. आपण करत असलेल्या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो. आणि आजचा जो हा दया काकांनी यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा खूप प्रेरणादायी आहे. आज तुमच्यापर्यंत आज ते पुस्तक पोहोचवण्याचं काम, कारण विचारवंत पुस्तकं लिहितो परंतु ते जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम पण एक पळी करत असते, त्यांचाही अभिमान वाटतो. त्यामुळं हे कार्य खूप चांगलं आहे, यासाठी शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरात हितकरी संस्था लोणंद या ठिकाणी गेले 2 वर्ष झालं या संस्थेचं रोपडं या ठिकाणी काही हितचिंतकांनी म्हणजे दयाभाऊंनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. अतिशय सुंदर हा उपक्रम आहे, कारण आज ही भावी पिढी घडली पाहिजे, शिकली पाहिजे. हे देशाचं राज्याचं पुढचं भवितव्य सांभाळणारी ही सगळी छोटी बालचिमुकली मुले. या माणसाला आपण कुंभारा कसं ते आकार देतात आणि त्याचं मडकं पंती वगैरे बनवतात, तसं तुम्ही ज्या मुलांना या विद्यार्थ्यांना हे शिक्षक अतिशय म्हणजे चिखलाचा गोळा पण हे भविष्यातला क्लास 1 ऑफिसर होऊ शकतो, यातून घडू शकतो. म्हणून आज या ठिकाणी विलास खरात यांच्या माध्यमातून चला इंग्रजी शिकूया हे पुस्तक लिहिलं कोणी? ज्ञानेश्वर कांबळे मॅडमनी आणि त्याला सहकार्य केलं राजेश्वरी, हां, राजेश्वरी कांबळे मॅडमनी आणि त्यांना सहकार्य केलं विलास खरातांनी. माझं असं मत आहे की हे असे माणसं घडले पाहिजेत, पुढं आली पाहिजेत आणि हे आपल्या राज्यातला म्हणा, देशातला म्हणा, हे बालचिमुकले घडून हेच आपण जर एखादा आता या मॅडमच्या या विद्यार्थ्यांच्यातून एखादा मुलगा नावारूपाला आला, क्लास 1 ऑफिसर झाला, तर निश्चितपणे त्याला सगळं लहानपण म्हणजे बालपण जे काय असतं ते आठवू शकतं की बाबा आपल्याला कोणी शिकवलं, आपण कुठं शिकलो, आपल्याला कोणी पुस्तकं दिली, हे त्यांना आठवतं. काय मी एक तुम्हाला उदाहरण.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.